सर्वांना कल्पना आहे, मागील अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक वातावरण गढूळ करण्याचं काम मराठा आरक्षणाच्या निमित्तानं त्या मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यात ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं आहे. आज आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला जो धोका निर्माण केला, शासनाने कोणताही विचार न करता 2 सप्टेंबर रोजी जो GR काढला आहे तो GR त्यांनी रद्द करावा ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची मी मागणी या ठिकाणी सांगतोय की महाराष्ट्र शासनाने कोणत्याही समाजास, मराठाच नाही तर कोणत्याही समाजास ओबीसीमध्ये समाविष्ट करू नये ही आमची सर्व ओबीसी समाजाच्या सर्व संघटनांची मागणी आहे. या ठिकाणी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, वंचित बहुजन आघाडी, तेलिक समाज संघटना, त्याचबरोबर सोनार समाज संघटना, धोबी समाज संघटना, नाभिक समाज संघटना, गवळी समाज संघटना, धनगर समाज संघटना, शिंपी समाज संघटना, हटकर समाज संघटना, यशवंत सेना अशा बहुसंख्य ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत.
आपण या ठिकाणी आपलं मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. आपण पाहत आहोत की मागच्या कित्येक महिन्यापासून, मागच्या 2-3 वर्षापासून हा जरांगे नावाचं भूत जे ओबीसीच्या मानकटीवर बसवण्यात आलेलं आहे आणि हे जे महाराष्ट्राचं सगळं राजकारण पूर्ण चालू आहे याच्या मागे एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे शरद पवार. हे सगळं शरद पवार आहे. त्या शरद पवारनं त्या जरांगेला उचकवलं, त्याला मालामाल केलं आणि हे जे सगळं महाराष्ट्र जे शांत होता, या महाराष्ट्रामध्ये जी शांतता होती ही शांतता आज संघर्षमय झालेली आहे. पूर्ण सगळं वातावरण जे पेटलेलं आहे, ओबीसीमध्ये आणि मराठामध्ये जे भांडणं लावायचं काम या जरांगेच्या माध्यमातून चालू आहे. हा जरांगे कोण आहे? चौथा वर्ग पास नाही असा अडाणटप्पू माणूस आज एवढं मोठं आंदोलन चालवते, म्हणजे याच्यामागे निश्चित राजकीय शक्ती आहे, पैसा आहे, दिमाग आहे, सगळं आहे, हे दिसून पडलं. आणि आज आपल्या ओबीसीच्या हक्काचं जे आरक्षण आहे त्या ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणामधूनच काढून मराठ्याला द्या म्हणते. आणि जसं सरसकट मराठा म्हणजे आज जे मराठा आहे, धनदांडगे मराठा आहे, ज्यांच्याकडे संस्था आहे, 100-100 एकर शेती आहे, मंत्री आहेत, अशा लोकांना आरक्षणाची काय गरज आहे? परंतु सरसकट आरक्षण पाहिजे म्हणते. सरसकट आरक्षण हे सुप्रीम कोर्टात टिकू शकत नाही. आणि ही जी मागणी आहे ही अवैध मागणी आहे, गैर मागणी आहे, ही कायद्यात बसू शकत नाही. तरी परंतु गैर मागणी असताना सुद्धा त्या ठिकाणी दबाव आणून मुंबईला जाऊन त्या ठिकाणी कसा धिंगाणा केला अख्ख्या उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. त्या ठिकाणी रोडवर संडास केले, आंघोळी केल्या, कबड्डी खेळायले, तिथं त्या खांब्यावर चढले, क्रिकेट खेळायले, धिंगाणे करायले तिथं. कशाच्या भरोश्यावर? जरांगेच्या. जरांगे कोणाच्या भरोश्यावर? शरद पवारच्या.